मंठा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वेश्या व्यवसाय, मटका, जुगार, वाळू तस्करी यांसारखे गैरधंदे वाढत असून त्याला पोलिसांच्या दुर्लक्षालाच नागरिक जबाबदार ठरवत आहेत. उसवद रोडवरील मुलींचे वसतिगृह, तहसील कार्यालय, पंचायत समिती, कोर्ट, गणेश मंदिर आणि रेणुका माता मंदिर परिसरात उघडपणे वेश्या व्यवसाय सुरू असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अवैध धंदे थांबवण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई न केल्याने पोलीस ठाण्यावरील जनविश्वास डळमळीत होत असल्याची भावना व्यक्त होत आहे. याशिवाय पोलीस ठाण्यातूनच गाडी चोरी जाण्यासारख्या गंभीर घटनेवरही समाधानकारक तपास न झाल्याने निरीक्षक मनोजकुमार राठोड यांच्यावर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या वाढत्या अवैध कृत्यांमुळे तालुक्याची बदनामी होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे असून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तातडीने हस्तक्षेप करून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी जोर धरत आहे. AARYA WRAT NEWS MARATHI करिता प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा.